Sangli त दहावीत शिकत असणाऱ्या मुलानं एक नाही, दोन नाही, तब्बल चार यंत्राचा असा शोध लावलेला आहे आणि ते पाहून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल की दहावीत असलेला मुलगा अगदी चौथी पाचवीपासून एखाद्या यंत्राचा शोध लावतोय आणि तेही इतक्या प्रभावीपणे आणि तेही समाजासाठी इतके उपयोगी अशी यंत्र आहेत. आणि ते आपण बघणार आहोत की काय काय त्यानं शोध लावला आहे. आणि आता जे डिव्हाइस आता सध्या व्हायरल होते, त्याचं जे काही त्यानं बनवलेलं यंत्र आहे ते तर अफलातून आहे. ते असं आहे की तुम्ही जर गाडीवरती बसाल दारू पिऊन तर मात्र तुमची गाडी चालू होणार नाही, असं त्या यंत्राचा त्यानं शोध लावलेला आहे. तर बघूया आपण सविस्तर की इथून पुढे तुम्हाला आता दारू पिऊन गाडीवर मात्र बसता येणार नाही आणि जर तुम्ही बसला दारू पिऊन गाडीवर तर गाडी जागेवर बंद होते. अशा उपकरणाचा शोध त्यांनी लावलेला आहे आणि या उपकरणाची खरं तर दखल सरकारनं सुद्धा घेतली पाहिजे. आणि आपण जाणून घेऊया ते उपकरण नेमकं काय आहे आणि त्याच्या मागची प्रेरणा काय आहे, ते डायरेक्ट जाणून घेऊया अं, prem pasare यांच्याकडूनच.
माझे नाव प्रेम नवनाथ पसारे. इयत्ता दहावी ड, Sangli हायस्कूल, Sangli इथे शिकतो. मी न drink drive alert system असा एक प्रोजेक्ट बनवला आहे, जेणेकरून गा ॲक्सिडेंटचे प्रमाण कमी यावे आणि दारू पिऊन गाडी चालवण्याचं प्रमाण कमी यावे.
आता तुझे हे अ, उपकरण बनवलं सगळं, ते प्रोजेक्ट बनवला सगळा अ, की दारू पिल्यानंतर अ, ते गाडी चालू वगैरे होणार नाही, हे तुला कुठं सुचलं? असं सुचलं कसं? हे इतक्या कमी वयात कसं सुचलं तुला?
कोल्हापूरला जाताना एकदा फोर व्हीलरवाला दारू पिऊन होता. त्यानं एकाला ठोकलेलं, त्याला बी इजा झाली, दुसऱ्याला पण इजा झाली. त्याच्यावरून मी प्रोजेक्ट केला.
म्हणजे तो ऍक्सिडेंट पाहिल्यानंतर तुझ्या लक्षात आलं की हे गरजेचं आहे, हे बनवलं पाहिजे. म्हणजे आतापर्यंत यार मोठमोठ्या माणसांना हे जमलं नाही तेवढं तू करून दाखवलेस खरं तर. आणि याचे वडील जे आहेत त्यांचे, प्रेमचे वडील, ते एक चहाची गाडा चालवत आहे आणि त्यातून त्यांनी तशा खडतर परिस्थितीतून इतकं मोठं त्याला सपोर्ट वगैरे केलंय. जाणून घेऊया त्यांच्या आईकडून की त्यांना किती आनंद होतोय आता सध्या आणि त्यांच्यासाठी त्यांनी कष्ट किती घेतलेलं आहे. काय वाटतंय ताई तुम्हाला?
prem pasare माझा मुलगा आहे आणि तो लहान वयात दोन प्रोजेक्ट त्यानं केलेले आहेत, त्याचा मला अभिमान आहे. आणि आमचं चहाचं हॉटेल आहे. कमीत कमी तो बारा वर्षापासून बाबाला दुकानात मदत करतो. परत तो घरी आल्यानंतर थोडा अभ्यास करून रात्री दोन दोन वाजता जागून त्यानं प्रोजेक्ट तयार केलेला आहे. त्यामुळे मला माझ्या मुलाचं कौतुक आहे आणि माझा जन्म सार्थक झाला मी माझ्या मुलाला जन्म घालून, एवढा मला अभिमान आहे माझ्या मुलाचा.
हा, बरोबर. खरंच आईचं प्रेम आहे हे आणि त्यांनी सपोर्ट केल्यामुळे त्यामुळे तर ते इथपर्यंत गेलेलं आहे. आता तुम्ही जे म्हटला की याच्या अगोदर दोन शोध दोन शोध त्यांनी लावले आहेत. अं, प्रेम, ते कोणते कोणते शोध लावले?
एक म्हणजे I I R C जर म्हणजे गाडीत जर ड्रायव्हर झोपला तर ती गाडी बंद व्हा.
म्हणजे गाडी ड्रायव्हर जर झोपला तर ती गाडी आपोआप बंद होईल, असं सुद्धा शोध तू लावलेला आहेस.
परत न एक किलोमीटर लांबून फटाके फोडायचे.
तर पाहूया आपण ते मिशन कशा प्रकारे काम करते. आपण विचारूया प्रेमला की त्याची माहिती कशी कशी. अं, प्रेम, सांग तू कशी माहिती याची आणि हे काय काय आहे, कसं कसं आहे.
हा सेन्सर आहे त्याचा, अल्कोहोल थ्री नाव.
हा त्याचा सेन्सर आहे, हा त्याचा सेन्सर आहे आणि हा त्याचे म्हणजे कॉल करणारा, एस एम एस पाठवणारा, ही त्याची चिप आहे.
बर.
आणि हा जीपीएस आहे त्याचा.
हा.
आणि हा ऍपद्वारे लाईव्ह कंट्रोल, म्हणजे चुकून ड्रायव्हरनं काय तर कट केली कुठली ती तार, जेणेकरून मोटर चालू राहू दे, तर जिथून गाडी म्हणजे जिथून ड्रायव्हरने दारू जर डिटेक्ट झाल्या तिथून पुढे गाडी किती लांब गेली हे रेकॉर्ड करून सांगते.
हा हा. बर बर, म्हणजे रेकॉर्ड सुद्धा होतंय ते.
होतंय.
बर बर बर. आता हे गाडीचं चाक, हे गाडीचे मिशन म्हणजे हे चालू झाले आता गाडी, आणि आता हे तिचे सेन्सर आहे त्याचा.
यात हा. हा. हा.
बरं, आणि हा त्याचा डिस्प्ले.
हा.
बर, आता अ, प्रयोग करायचा ह्याच्यावरती जर करायचा तर कसा करायचा सांगतो?
आता म्हणजे
म्हणजे आता जर दारू पिल्ला माणूस आहे, ते आता हे सॅनिटायझर आहे तुझं, हे सॅनिटायझर म्हणजे याच्यामध्ये किती तीस टक्के अल्कोहोलचं प्रमाण असतंय.
हा. दहा टक्के असते.
किती टक्के? दहा टक्के.
दहा टक्के.
दहा टक्के असते म्हणजे बघू सांग बरं, बरं बघू बरं आपण कसं बंद पडतंय वगैरे ते.
दहा टक्के असल्यामुळे आपल्याला इथं लावायला लागते.
हा हा हा. अरे वा, बापरे. बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय सॅनिटायझर आहे, त्यामध्ये दहा टक्के फक्त अल्कोहोलचं प्रमाण आहे, त्यामुळे त्यांना इथं लावावं लागतंय. आणि हा बघा त्यांना कॉल सुद्धा आलेला आहे.
कॉल आला.
एम एच शून्य नौ एफ जे तीन छह दो शून्य, इस वाहन का चालक शराब के नशे में पाया गया है.
दहाव्या सेकंदला कॉल कट होतोय.
म्हणजे दहा सेकंद कॉल पण येतोय लगेचच, इन्फॉर्मेशन येते की बाबा तो माणूस दारू पिलेला आहे म्हणून, गाडी नंबर सकट.
हो. हा.
बापरे, म्हणजे इतकी माहिती त्यामध्ये येते डायरेक्ट.
हो. आता यातून एक टेक्स्ट मेसेज येतोय.
वा वा वा.
टेक्स्ट मेसेज आला.
हा हा, तो मेसेज दाखवा, टेक्स्ट
हा.
लोकेशन सगळं दाखवतोय. अरे बर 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 बर.
लोकेशन सगळं दाखवते इथं गुगलला.
छान उपाययोजना. खरं तर पोलिसांचं काम अगदी आरामशीर होणार आहे. शासनाला खरं तर ह्या ऍपची गरज असल्यासारखं आहे म- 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 बघायला गेलं तर. हो का मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय लोकेशन, जिथलं लोकेशन आहे ते लोकेशन सुद्धा तुमच्या मेसेजद्वारे तुम्हाला कळवण्यात येते त्या मोबाईलमध्ये. इतकं सविस्तररित्या हे ऍप, हे डिव्हाइस बनवण्यात आलेलं आहे. हे संपूर्ण गोष्टीची काळजी यामध्ये घेतलेली आहे. हे बघा तुम्ही पाहू शकताय आम्ही कुठं उभारलोय, हे मिशन कुठं आहे हे तुम्हाला अगदी लाईव्ह दाखवते तिथं की कुठलं लोकेशन आहे.
ऍप वरून सुद्धा दिसतो.
त्याचा ऍप पण आहे का?
ऍप. आता तुम्ही इथनं मशीन तिथे घेऊन गेला तर ऍप वर अशी एक रॉ रॉ ड्रॉ होत्या.
बरं. हा हा, बरं बरं.
लाईन दाखवतो कुठे गेली, कुठे गाडी गाडी कुठे गेली.
हा, म्हणजे कुठंपर्यंत गाडी गेली वगैरे हे सगळं दाखवते त्याच्यावर.
हा.
हम्म.
जर जीपीएस कनेक्ट असेल तर ट्रू येते, नसेल तर फॉल्स येते.
हम्म.
आता इथे ट्रू आहे.
बर बर.
हे बघ.
इथे जीपीएस कनेक्ट आहे तुमचा.
हा.
हा, एक्झॅक्ट लोकेशन लोकेशन दाखवतो.
हा.
हम्म.
आणि चेसिस नंबर.
गाडीचा चेसी नंबर पण आला इथं.
हो.
बर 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 बर.
आणि इंजिन नंबर.
इंजिन नंबर आला.
इंजिन नंबर आणि चेसिस नंबर दोन्ही. त्यात आरसी बुक पण ऍड करता येते.
आरसी बुक सुद्धा ऍड करता येते यामध्ये.
येते.
बर बर, म्हणजे अगदी डिटेलिंग बनवलंय तू.
हा.
Chassis number, engine number, R C number वगैरे सगळं यामध्ये येईल. मित्रांनो, किती महत्वाचं हे डिव्हाइस आहे आपण पाहू शकतोय. म्हणजे बरेच अपघात जे नशेच्या आहारी जाऊन मा- अपघात होतात, नशेचा माणूस तर त्याला कमी जास्त होतच, पण दुसरा माणूस नशेत नसला तरी त्याला ठोकून त्याचा सुद्धा अपघात होऊ शकतो. म्हणजे किती मोठी हानी आपल्यामध्ये होऊ शकते, पण हे डिव्हाइस ती हानी थांबवू शकतं असं डिव्हाइस बनले ते म्हणजे सांगलीत, आणि ते बनवले prem pasare यांनी. तर इतकं महत्वाचं हे डिव्हाइस आहे. आता दुसरा शोध त्यांनी लावला ते फटाक्याचा वगैरे, त्याबद्दल काय सांगाल, ते कसं काय?
लहानपणी एका मुलग्याचं तोंड पोळलं होतं. मग तो त्याला मी व्हिडिओ दावला, बाळा असं फटाके वाजवायचे नाहीत आणि तुला काय फटाके आम्ही घेऊ देणार नाही. मम्मी तू बघ, मी आता तू ह्याच्यावर मी काय प्रोजेक्ट तयार करतो बघ. आणि त्यानं ते डोक्यात घेतलं, मम्मी पप्पा मला हे फटाके वाजवू देणार नाहीत आणि मी ह्याच्यावर काहीतरी शोध लावीन. मग त्यानं ते दिवाळीत रात्री दोन वाजता जागून त्यानं तो फटाक्याचा प्रोजेक्ट तयार केला. त्याला यशस्वी झाला तो. आणि
म्हणजे फटाके जे काही दिवाळीत असते ते लांबून फोडता येते रिमोट कंट्रोल वरती.
रिमोट कंट्रोल वरती फोडता येते.
म्हणजे मोठमोठे पराक्रम तू अगदी कमी वयात केलायस म्हणायचं. अं, तुला जे फटाक्याचा असेल किंवा हे असेल त्याला तुला कधी अशी आवड निर्माण कशामुळे झाली? कोण असं कुणाकडे आता एखाद्या आदर्श बघा- बघितलो आपण की त्याच्याकडे बघितल्यानंतर त्या आदर्शामुळे आपण ते काम करतो, तुला तिची जाणीव कधी झाली की हे आपण असं केलं पाहिजे किंवा ह्या I T क्षेत्रात हे सायंटिस्ट वगैरे असे जे करतात हे शास्त्रज्ञ, हे उपकरण, तिची आवड तुला कशापासून निर्माण झाली, काय प्रेरणा मिळाली, कुठून?
आता जे इस्त्री ते म्हणजे काहीतरी रिपेअर करतात तिथं कधीतरी गेलो तर मला ते आवडतं असं काहीतरी शुल्डिंग गरम करायला, त्याच्यावर मला ते आवड आली.
त्यामुळे आवड.
हा.
अं, आता तुझं वय दहावीला आहेस तू, दहावी पर्यंत तू तीन शोध लावलेस आणि आताचा हा जो शोध लावलायस तू ते नशेच्या ह्याच्यावरचा गाडी जी बंद होते तो अप्रतिम असा शोध आहे, कारण अं, त्यामुळं बरंच नुकसान जे काही होतंय माणसांचं ते टळणार आहे.
पंधरा वर्ष.
आता ह्याबद्दल तुला पुढं काय इच्छा आहेत, पुढं काय होण्याची इच्छा आहेत किंवा तुला भविष्यात काय बनायचं आहे, असं काय आपण तुला काय वाटतंय, प्रेक्षकांना काय सांगशील?
डिप्लोमा करून मला असंच काय तर प्रोजेक्ट नवीन नवीन करायचे आहेत, म्हणजे जेणेकरून बाहेर देशातली घ्यावी आणि किंवा आपल्या देशात वापरावी.
म्हणजे देशाच्या दृष्टीनं तर हे चांगलंच उपकरण आहे, पूर्ण जगाच्या दृष्टीनं सुद्धा चांगलंच आहे आणि खरंच त्याची इच्छा आहे की याच्यापेक्षाही जास्त बनवेल. आणि प्रेक्षकांना तुम्हाला माहितीसाठी सांगायचा एक विषय म्हणजे समाजाची जाण त्याला आहे, त्यामुळं तिन्ही प्रोजेक्ट हे समाजाच्या हिताचे आहेत, ही महत्वाची गोष्ट आणि त्याला ते जाणवलं त्यामुळे त्याने ते प्रोजेक्ट बनवले. आणि जर हा दहावीत असताना जर ते प्रोजेक्ट इतके चांगले बनवतोय आणि याला जर सरकारनं त्याच्यावरती लक्ष दिलं आणि त्याला जर चांगलं शिक्षण इथून पुढेही जर त्या पद्धतीचं मिळालं तर तो हा भारतासाठी अनमोल असा हिरा ठरणारा हा प्रेम हिरा आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. तर त्याचा मित्र आहे, को- भाऊ, भाऊ आहे का?
मी मामी मामी
अ, काय वाटतंय प्रेमनं आज इथपर्यंत आलंय आणि त्याने इतके असे अप्रतिम शोध लावलेत, त्यामधला तुझा आणि तुला काय आनंद होतो ते सांग.
अ, प्रेम माझा भाऊ आहे. हा लहानपणापासून असा अभ्यासात नव्हता, पण त्याला बाकीच्या गोष्टींची खूप आवड होती. तर तो काही जरी असं झालं किंवा घरात काही इलेक्ट्रिक वस्तू आल्या तर तो तो खोलायचा, बघायचा. त्याने आता गावाकडचा एक प पराक्रम त्यांनी केलेला. आम्ही गावाकडं औषध मारणारं मशीन होतं, त्याला मोटर हवी होती म्हणून तो मोटर त्यांनी खोलून हाय तशी इथं आणली आणि मोटर पॅक करून तो जो पंप होता तो पॅक करून ठेवला. आम्ही तिथं बघतोय चालू का होत नाही, बघतोय तर आतली मोटर नाही. मग ह्याला फोन लावला, मग म्हटला दादा मी आणले इकडं. त्याने त्या मोटरपासून आणून प्रोजेक्ट वगैरे तयार केले होते. म्हणजे त्याचं माइंड सेट जो आहे तो पूर्णपणे ह्या इलेक्ट्रॉनिकमध्ये आहे. भले तो अभ्यासात नसला तरी चालेल, पण त्यानं ह्या क्षेत्रात त्यानं नाव लौकिक केले.
हा.
त्यानं ते मोटर आणून भांड्याचं मशीन, दुकानावर भांडी घासायला त्रास होतोय म्हणून तो तो बनवायला मदत करत होता.
म्हणजे ते बनवायचं त्याच्या डोक्यात होतं.
ते त्याच्या डोक्यात होतं आणि ते बनवलं पण.
बनवले बनवलं होतं ते सुद्धा.
बरं.
खरं मी म्हणलं सारखं ते इलेक्ट्रॉनिकचं लाईटचं ह्याचं शॉक बसेल ते का बाळा तू करू नकोस.
हा, म्हणजे भांडी घासताना पाण्याचाही त्याच्याशी संपर्क आहे.
हा, संपर्क येतो.
संपर्क आहे.
मग तो म्हणलं धोकादायक आहे आणि आपल्याला त्रास होतोय म्हणून तू लाईटीचा काय जास्त वापर करू नको. मेन म्हणजे मला हा मुलगा एकटाच आहे, त्यामुळे मला तिची काळजी वाटते सतत.
बरं. शेवटी आई, आईला काळजी किती असते हे यावरून लक्षात येतं बघा.
त्याने तो प्रोजेक्ट म्हणजे हे बनवलं होतं, म्हणजे भांडी धुण्याचं मशीन त्याने बनवलं होतं. ते म्हणजे पाणी जर वापरलं तर त्याला करंट येत नव्हता, असं त्याने बनवलं होतं. पण ते मला ते करणं शक्य नव्हतं, म्हणून त्याला म्हटलं ते बंद कर, ठेव घरी.
बरोबर. म्हणजे अगदी अद्भुत अशा आयडिया त्याच्या डोक्यात येते.
डोक्यात येतात भयानक आहे.
आयडिया भरपूर येतात.
हा.
खरं सारखं त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतंय. मी आज काय करायला तरी गेलो, ह्यो काय नाही काय तरी करत बसतोय. आणि रात्री बाबा झोपल्यानंतर बाबा करू देत नाही, बाळ झोप आता सकाळी शाळा आहे तुझी. बाबा झोपल्यानंतर तो रात्री दोन वाजेपर्यंत, बाळ झोप की सकाळी, नाही मम्मी तू झोप मम्मी झोपतो. अशी माझी सुद्धा काळजी आणि बाबांची सुद्धा काळजी.
ते तुम्ही मगाशी जसं म्हणता उपकरण जळतात वगैरे काय होतात, अं, तर यासाठी काय काय अडचणी आल्या तुम्हाला, प- कुटुंब म्हणून तुम्हाला काय अडचणी आल्या त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी?
मी आम्ही शक्यतो कुठलाही आम्हाला व्यसनाचा आद नाही आहे, कुठलाही व्यसन नाही. त्यामुळे मी शक्यतो एक रुपयाचा खर्च करत नाही. शक्यतो करून ह्या मुलाला प्रोजेक्टला आणि घरालाच करतो, बाकीला खर्च करत नाही. त्यामुळे काटकसर करणं हे पहिल्यापासून आमच्या सवय आहे.
बरोबर.
त्यातून मी मुलाचं प उदरनिर्वाह, शाळेचा खर्च हे ते का करत असतो.
बरोबर.
आता तो परिस्थितीची एवढी जाण ठेवतोय. माझ्या भावाचं जॉकीचं दुकान आहे. आमचा भाऊ कुठेतरी गावाला गेला तर तो भावाचं आमच्या दुकान पण सांभाळतोय आणि त्याला त्याच्या मामाचा पण खूप सपोर्ट आहे. दोन भाऊ आहेत मला, एक नाशिकला असतो आणि एक अं, इथं असतोय आमच्या सांगलीला.
हम्म.
तर त्याचं जॅकीचं शोरूम आहे, तर त्याचं तो सगळं बघतो.
चालेल.
काय त्यानं कॅम्प्युटर क्लास लावलेला नाही, काय नाही, त्याची तो बिल करतो.
हम्म.
एवढं आमच्या पोरग्याला की सगळ्याची जाणीव आहे. असं हे काय वायफळ खर्च काय करत नाही.
आता
आता दुकानावर बाबाचा धंदा आहे, तर ह्याच्याकडे नाही म्हटलं तर हजार बाराशे रुपये खिशात असतात. आम्हाला विचारल्याशिवाय एक रुपया खर्च करत नाही. ही आनंदाची गोष्ट आहे, परिस्थितीची जाण आहे आमच्या मुलाला.
तीच त्याच्या परिस्थितीची जाण आहे. आता हा संपूर्ण आपण तुमचा प्रवास वगैरे पाहिला, अं, काय तुम्ही सरकारला काय आव्हान कराल की काय वाटतं तुम्हाला की सरकारनं मदत केली पाहिजे किंवा इथल्या लोकल कोणीतरी मदत केली पाहिजे तर काय होईल, किंवा तुमच्या अपेक्षा काय आहेत याच्याकडून? हा अलौकिक हिराच म्हणायला पाहिजे, कारण हे समाजाच्या प्रतीनं चांगली त्यानं उपकरण बनलंय. काय वाटते, काय आव्हान कराल तुम्ही?
माझं मत ह्या मुलाला जर सरकारनं चांगलंच वाट दाखवून दिली, त्याला मदत चांगली केली तर हा देशासाठी इतका मोठा अनमोल हिरा ठरेल, हे काळाचा मला काळच सांगेल त्यावेळी. म्हणून सरकारने त्याची दखल घ्यावी अशी माझी इच्छा आहे.
यामध्ये पेटंट वगैरे असं हे सगळ्यांचं पेटंट वगैरे केलेलं आहे.
नाही, मी फक्त एकाचं पेटंट केलं. आता ह्या प्रोजेक्ट नवीन पेटंट केलं, ह्याची गरज होती जास्त म्हणून ह्याचे पेटंट मी केलं, कारण ह्याचं भविष्यात कोणी करू नये. हा प्रोजेक्ट आता असा केलेला आहे की हा प्रोजेक्ट म्हणजे ऑल ओव्हर जगामध्ये कुठं नाहीये आणि हा जगाला भावेल असा प्रोजेक्ट बनवलेला आहे, म्हणून त्याचे मी प्रयत्न करून मी पेटंट घेतले.
शेवटचा प्रश्न असा की अं, मराठी शाळेमध्ये शिकलास की तू इंग्लिश वगैरे काय कुठल्या शाळेत शिकला?
मराठी शाळेत.
मराठी शाळेत. म्हणजे मराठी शाळेत शिकून सुद्धा इतकं शोध लावता येतात. बऱ्याच जणांचा असा भ्रम असतोय की नाही फक्त इंग्लिशच शिकलं पाहिजे तर शोध लागतील, पण तू तो भ्रम सगळ्यांचा मोडून काढलायस खरं तर.
नाही, त्याला आम्ही इंग्लिश मिडियमला घातलं होतं, तर तो मला म्हणाला, मम्मी तुम्ही बाबा आणि तू मराठी मीडियम मधनं शिकलीस आणि मला इंग्लिश मीडियमला का घातलंस? तर मी म्हटलं, बाळा आम्ही मराठी मीडियम मधून शिकलो, खरं तू आमच्यापेक्षा उच्च शिक्षण घ्यावं. नाही, मला मराठी मीडियम मधनच घाला. मग परत आम्ही त्याला चौथीपर्यंत इंग्लिश मीडियम मधनं घातलं आणि चौथी ते आता दहावी पर्यंत मरा-, मराठी मीडियम मधनं घातले.
आपल्या सरकारी यंत्रणा आहेत, ज्या पोलीस म्हणा, आर टी ओ म्हणा, ह्या लोक ह्या यंत्रणेने ह्या डिव्हाइसचा चांगला अभ्यास करावा. याचा उपयोग काय केला जाईल, गुन्ह्यासाठी उपयोग केला जा, गुन्ह्याचा किंवा चोरीचा किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये जर गुन्हागारी क्षेत्रात गाडी वापरली असेल तर हा शब्द त्यामध्ये प्रोजेक्ट जर असेल तर ते कसा तुम्हाला तो माणूस मिळाला जाईल ह्याच्याकडेच पोलिसांनी किंवा इतर सरकारी यंत्रणेने लक्ष द्यावं अशी माझी इच्छा आहे.
आणि माणसाचं मेन म्हणजे जीव वाचवू शकतो.
वाचून
धोकादायक जे आता एखादं कुटुंब म्हणा कुठेतरी फिरायला गेलं, काहीतरी अशी घटना झाली तर ते वाचू शकते. त्याला झोप लागली तर ती गाडी बंद पडू शकते. ह्या दृष्टिकोनाने ते चांगलं आहे.
त्याने एक दोन शोध नाही तर फटाक्यांचा शोध, म्हणजे फटाके हे लांबून फोडले पाहिजेत, कारण जी काही मुलं असतात ते जवळून हातात वगैरे फटाके फोडतात आणि त्याचे परिणाम दुष्परिणाम आपण पाहिले. त्यानंतर जर गाडीमध्ये आपल्याला झोप लागली तर ती झोप लागल्यानंतर ते अलर्ट देतं, असं सुद्धा डिव्हाइस त्याने बोललंय. आणि हे तिसरं डिव्हाइस जे की आपण पाहतोय की नशा वगैरे केल्यानंतर गाडी चालू होणार नाही, ते महत्वाचं. पण त्यांच्या वडिलांनी अजून एक ॲडिशनल माहिती त्यामध्ये सांगितली की पोलिसांसाठी किती महत्वाचं आहे, कारण त्या गाडीमध्ये जर हे डिव्हाइस असेल तर ती गाडी कुठं कुठेपर्यंत फिरली, त्या गाडीचा नंबर असला तरी सुद्धा आपल्याला ही माहिती मिळणार आहे. त्यामुळे ही अलौकिक असं बनवलेलं ते साधन आहे आणि ते साधन खरंच शासनानं आणि पोलीस यंत्रणेनं स्वतः येऊन बघावं आणि मग मात्र का त्या साधनाचं जे काही त्यानं प्रोजेक्ट बनवलाय त्याची खरंच तुम्हाला किंमत कळेल आणि खरंच तुम्हाला वाटेल की हे डिव्हाइस आपण गाडीत लावलंच पाहिजे आणि शासनाने ह्यावर खरंच लक्ष दिलं पाहिजे. प्रेमची संपूर्ण माहिती आणि संपूर्ण मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे सांगा. आणि हे उपकरण जे त्यांनी बनवलेलं आहे, शासनानं याच्यामध्ये जे काही गाड्या असतात त्यामध्ये फिट सुद्धा करणं गरजेचं आहे आणि ते फिट करणं गरजेचं आहे का हा अभिप्राय आम्ही जनतेवरती सोडून देतोय. त्यामुळे जनतेनं कमेंट करून सांगावं. तर मित्रांनो, तुमचा अभिप्राय हा नक्की कळवायला विसरू नका.